Brought to you by Madhav Bagh.
Madhav Bagh हृदय संगिनी या आरोग्य योजनेचा लाभ घेण्यासाठी आजच मिस्ड कॉल द्या 022 48 96 82 82.
हे बघा, दगरीला दे शेंदूर लावला तरी देवच आहे, कोणी झाला तरी आपल्याला सारखं काय आपले दिवस काही सुखाचे येणार नाही, आपलं दुःखाचंच, आताही दुःखाचंच आहेत नाही, याच्या पुढेही दुःखाचेच येणार आहेत. कोणीही होऊ दे, त्याच्याशी आपल्याला काहीच देणं घेणं नाही.
हमको कोई नहीं मदद करेगा, जो भी है सब अपना अपना करेंगे.
रिक्षावाल्यांसाठी काय केलंय? काहीच नाही केलेला. कोणी झाला तरी आपले दिवस तसंच, मार किक माग भीक.
23 नोव्हेंबर रोजी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झाले. त्यानंतर महाराष्ट्रभर एक चर्चा सुरू झाली की महाराष्ट्राचे आता मुख्यमंत्री कोण होणार आहेत. मी सध्या उभा आहे कल्याण डोंबिवलीमध्ये. आपण कल्याण डोंबिवलीच्या नागरिकांकडून जाणून घेऊया की त्यांच्या मनातील मुख्यमंत्री कोण आहेत. काय वाटतं, कोण मुख्यमंत्री झाला पाहिजे?
आता मी काय बोलू, मला मार
हा?
नाही, मी नाही सांगणार.
काका, राज्यात कोण मुख्यमंत्री झाला पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
हे बघा, दगरीला दे शेंदूर लावला तरी देवच आहे, कोणी झाला तरी आपल्याला सारखं काय आपले दिवस काही सुखाचे येणार नाही, आपलं दुःखाचंच, आताही दुःखाचंच आहेत नाही, याच्या पुढेही दुःखाचेच येणार आहेत. कोणीही होऊ दे, त्याच्याशी आपल्याला काहीच देणं घेणं नाही.
असं का वाटतं म्हणजे तुम्ही
अरे इलेक्शन अगोदरच महागाई वाढून मोकळे झाल्यात. हा, तर आता इलेक्शन झाल्यानंतर गगनाला भिडेल ही महागाई. सामान्य माणूस जगणार कसा? रिक्षावाल्यांना त्या गॅस वाढवला, डिझेल वाढवला, पेट्रोल वाढवला, रिक्षावाल्यांचा भाडा वाढवला नाही वाढवला. रिक्षावाल्यांसाठी काय केलंय? काहीच नाही केलेला. कोणी झाला तरी आपले दिवस तसंच, मार किक माग भीक.
बरोबर.
बरोबर आहे ना? आज तुम्ही कितीही झाले तरी बी शेवटी उन्हामध्ये फिरणार, तुम्हाला काही आहे का? काहीच नाही. त्याची काही भरपाई देणार आहेत का? काहीच नाही.
झाले पाहिजे.
आपल्याला काय नाही ते त्यांना विचार, आपल्याला नाही, आपल्याला काही इंटरेस्ट नाही. कोणी झाला आपल्याला इंटरेस्ट नाही.
कोण मुख्यमंत्री झाले पाहिजे राज्यात? काय काय
बोलला रे. ए, हिला सांगायला.
कोण झालं पाहिजे?
Devendra Fadnavis, ए सॉरी, Eknath Shinde. Eknath Shinde पाहिजे.
काय असं, काय तुम्हाला काय वाटतं?
काय जाम सुधार केलाय आणि आमचे कल्याणमध्ये येऊन दोन चार दिन त्यांनी आले पण आहे. आणि आमचे जसं जसं आता आपण कोण मुख्यमंत्री आमच्या कल्याणमध्ये जास्त जास्ती आला नाही, ते साहेब दोन चार येऊन गेले आणि अक्का इथं आमच्या कल्याणमध्ये सुधार केला. आणि आमचे विश्वनाथ भोईर दादा ते पण चांगले काम करतात. आणि अजून काय आमच्या रिक्षावाल्यासाठी जसं
पण सुरुवातीला तुम्ही devendra fadnavis बोलत होता.
ते तोंडाने निघाला नाव, नाव तो निघतो त्या हे हे
काय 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 बोलताय, कोण झालं पाहिजे?
यांनी जे बोलला तेच होणार. आता काय, यांनी जे बोलला तोच.
हा?
रिक्षाची फाईन बिन थांबायला पाहिजे ना ती पण. कारण आता आमच्यासाठी काहीतरी व्हायला पाहिजे ना.
आता व्हायला पाहिजे, आता
मंत्री कोणी पण व्हा,
व्हायला पाहिजे ना.
रिक्षासाठी फायदा व्हायला पाहिजे ना, आम्ही रिक्षावाले आहेत.
ऑनलाईन फाईन बनवायला पाहिजे.
मुख्यमंत्री कोण?
जास्त त्रास होतो म्हणून मी बोलत.
ठीक आहे. आता निवडणूक झाले, कोण मुख्यमंत्री झाले पाहिजे, काय वाटतं? मुख्यमंत्री कोण झाले पाहिजे?
मुख्यमंत्री devendra fadnavis साहेब झाले पाहिजे, कारण त्यांचे असं म्हणजे आता त्यांच्या राज्यामध्ये सर्वात जास्त सीट त्यांच्या आहेत आणि ते राज्यकारभार व्यवस्थित चालू शकतात, अशी आमची माझी स्वतःची तर वैयक्तिक.
का असं का वाटतं तुम्हाला? Eknath Shinde का नाही?
नाही, आता त्यांचं वरच्या आदेशानुसार होणार ते, वरून तसा आदेश असं आम्हाला माहिती पडलंय की वरून आदेश जे अमित शाह साहेब आणि नरेंद्र मोदी साहेब जे निर्णय देतील त्याप्रमाणे मुख्यमंत्री बनेल, असे माझे वैयक्तिक.
कोण राज्यात मुख्यमंत्री झाला पाहिजे, फडणवीस साहेब की Eknath Shinde?
दोनों में जो भी हो सही है.
हाँ?
दोनों में कोई भी हो.
आप रिक्शा वाले, आपको लगता नहीं?
हमको कोई नहीं मदद करेगा, जो भी है सब अपना अपना करेंगे.
क्या दादा, क्या बताए, कौन मुख्यमंत्री कोण झाले पाहिजे मुख्यमंत्री?
वो बताए सही है ना. काय रिक्षा चालवतं म्हटल्यावर आता कोणी पण झालं तर आमच्या काय आहे ते
रिक्शा चला रहा, रिक्शा चलाने वाला ही मुख्यमंत्री बने तो ठीक है. Eknath Shinde.
पर संख्या बल जो है वो bjp के पास ज्यादा है.
ज्यादा है, 125-30 पाया है.
हाँ, तो आपको क्या लगता है?
Eknath Shinde बनेगा, ठीक है.
हाँ?
Eknath Shinde.
वही तो बनना चाहिए ना.
अच्छा.
बनना नहीं चाहिए, उसका बहुमत ज्यादा है bjp का.
Eknath Shinde.
मुख्यमंत्री तर Eknath Shinde साहेबच झाले पाहिजेत.
का असं तुम्हाला का वाटतंय?
कारण तुम्हाला माहिती आहे का, आज जे लाडक्या बहिणीने मतदान केलं आहे ते मुख्यमंत्री साहेबांकडे बघून केलं आहे. कारण आजपर्यंत कोणत्याही मुख्यमंत्री असा नव्हता की ज्यांनी महिला सक्षमीकरणाचं काम हाती घेतलं आहे आणि तळागाळातल्या महिला ज्या आहेत त्यांना त्यांनी सक्षमीकरणासाठी उभं केलं आहे. आज त्यांना 1500 रुपये दर महिन्याला देऊन त्यांचा हातभार लावलेला आहे त्यांच्या संसाराला. तर त्यासाठी सगळ्या मुख्यमंत्री लाडक्या बहिणी ज्या आहेत त्यांच्या, त्या त्यांच्याशी पाठीशी उभ्या राहून त्यांनी मतदान केलेलं आहे आणि म्हणून ते लाडके मुख्यमंत्री आम्हाला Eknath Shinde साहेबच पाहिजेत.
Eknath Shinde झाला पाहिजे. विकास चांगला विकास चांगला केलेला आहे, 2.5 वर्षात खूप चांगला विकास केलेला आहे आणि बरीचशी कामं रस्ते म्हणा, पाणी म्हणा, परत बऱ्याचशा योजना वगैरे व्यवस्थित, म्हणून मुख्यमंत्री तोच झाला पाहिजे अजून, अशी तरी इच्छा आहे आमची.
असं का वाटतंय? काय काय विकास केला, काय? राज्यात Eknath Shinde मुख्यमंत्री व्हावा की फडणवीस साहेब मुख्यमंत्री व्हावा?
मला तरी वाटतंय, मलाच नाही अनेक लोकांना हेच वाटतंय की राज्यात मुख्यमंत्री Eknath Shinde साहेब व्हावे. कारण का माहिती आहे, ज्या आत्तापर्यंत आमच्या महिलांसाठी कोणीच विचार केला नाही जेवढं विचार त्यांनी केला आमच्यासाठी Eknath Shinde साहेबांनी. त्याच्यामुळे सगळ्यांच्या मनात हेच आहे की Eknath Shinde साहेब व्हावे, बस, बाकी काही बोलत नाही.
दादा, काय सांगता, कोण मुख्यमंत्री झाले पाहिजे राज्यात?
एकनाथ शिंदे.
का असं तुम्हाला काय वाटतं की एकनाथ शिंदे काय झाले पाहिजे?
चांगलं काम केलंय.
हा?
चांगलं.
काय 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 काम केलंय?
सगळं डेव्हलपर चालू आहे ना.
हा?
इथं पूर्ण इन्फ्रास्ट्रक्चर सगळं कामं चालू आहेत. रोडाची कामं चालू आहेत, अजून मेट्रोची कामं चालू आहेत, तुमचं स्कायवॉकचं काम चालू आहे कल्याणमध्ये.
पण bjp कडे जे संख्याबळ आहे ते खूप जास्ती आहे.
BJPकडे संख्याबळ आहे, ते केंद्रासाठी ठीक आहे, पण राज्यासाठी एकनाथ शिंदे पाहिजे.
काय दादा, काय तुम्हाला काय वाटतं?
एकनाथ शिंदे.
एकनाथ शिंदे काय असं काय?
नाही, डोंबिवलीत तर खूप डेव्हलप केलेले आहे, त्यामुळे एकनाथ शिंदे झाले पाहिजे.
ओके. ताई, काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं की राज्यात मुख्यमंत्री कोण झाले पाहिजे?
माननीय एकनाथरावजी शिंदे यांचे जे काम आहे, कामाचा वेग आहे आणि जो विकास ह्या 2.5 वर्षात महाराष्ट्राचा विकास त्यांच्यासारखा आतापर्यंत कुठल्याही मुख्यमंत्र्यांनी केलेला नाही. त्यामुळे श्री एकनाथरावजी शिंदे हेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावेत अशी सर्व महाराष्ट्रातील जनतेची इच्छा आहे.
राज्यात आता निवडणूक झालेलं आहे आणि राज्यात मुख्यमंत्री कोण व्हावा, एकनाथ शिंदे व्हावा की फडणवीस साहेब व्हावा, काय वाटतं तुम्हाला?
आता मुख्यमंत्री कोणी जरी झाले, एकनाथ शिंदे जरी झाले तरी आमचा फायदा काय फेरीवाल्यांचा, आणि फडणवीस झाले जरी तरी आमच्या फेरीवाल्यांच्या प्रश्नाच्या इकडे मुख्यमंत्र्यांनी लक्ष द्यावे ही आमची अपेक्षा आहे त्यांच्याकडून.
काय म्हणजे असं तुम्हाला वाटत नाही का की म्हणजे की मुख्यमंत्री हे ठाणे जिल्ह्याचे जे आहेत एकनाथ शिंदे ते व्हावा?
एकनाथ शिंदे जर मुख्यमंत्री झाले तर ते आमचं काम करतील असं तर आहेच, पण मागच्या वेळेस त्यांनी बोललं होतं की फेरीवाल्यांना त्रास देऊ नका, तरीसुद्धा प्रशासनाने शासनाने आम्हाला त्रास देण्याचं काम थांबवलेलं नाही. तरी आमची ही अपेक्षा मुख्यमंत्र्यांच्या इकडे की जर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले की फेरीवाल्यांच्या प्रश्नाच्या इकडे त्यांनी लक्ष द्यावे, ही आमची अपेक्षा आहे.
तुम्हाला काय वाटतं कोण मुख्यमंत्री झाले पाहिजे, एकनाथ शिंदे की फडणवीस?
जे जनतेचे विषय घेईल, त्या महाराष्ट्रातील जनतेच्या दिलासा देईल, जी महागाई आहे ती कमी करील, जे आता ह्या ज्या गोष्टी घडल्यात आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या जनतेला दिलासा मिळेल असा मुख्यमंत्री आपल्या महाराष्ट्राला मिळाला पाहिजे. जसं याच्या आधी उद्धव ठाकरे साहेबांनी जे काम केलं होतं कोरोना काळामध्ये, जे काम केलं होतं त्या गोष्टी तसे मुख्यमंत्री आपल्या या महाराष्ट्राला मिळाला पाहिजे.
काय वाटतो, राज्यात कोण मुख्यमंत्री झाला पाहिजे?
जर का प्रभावी मुख्यमंत्री म्हणून आपण जर का पाहिलं तर Eknath Shinde साहेब हेच आपल्याला मुख्यमंत्री हवेत, कारण
का का असं तुम्हाला का वाटतंय?
लाडकी बहीण योजना झाली किंवा जे ग्रासरूट लेवलला जे काम करायचं हे लाडक्या मुख्यमंत्र्यांनी Eknath Shinde साहेबांनी आज जे काम केलेलं आहे, ज्या महाराष्ट्रात 20 वर्ष पुढे नेऊन मुख्यमंत्री साहेबांनी ठेवला, ती गोष्ट पाहता Eknath Shinde साहेब हाच महाराष्ट्राला एक उत्तम पर्याय आहे.
पण भाजपची जी संख्याबळ आहे ते खूप जास्त आहे.
असू दे ना, महायुती आहे, मेहनत सगळ्यांनी केलेली आहे, पण जेवढे यशस्वी मुख्यमंत्री म्हणून Eknath Shinde साहेबांकडे पाहिलं जातं तेवढं आत्तापर्यंतच्या राजकारणात मला तरी वाटत नाही की एवढे यशस्वी मुख्यमंत्री Eknath Shinde साहेब आहेत.
वाटतो राज्यात कोण मुख्यमंत्री व्हावा?
Eknath Shinde साहेबच पाहिजे आम्हाला.
काय काय कारण काय?
कामं केलेले Eknath Shinde साहेबांनी, त्याच्यामुळे भरपूर कामं केलेले, रस्त्यांचे कामं झाले, त्याच्यानंतर बाकी सोसायटी वगैरेंचे ते कामं झाले, सगळे कामं शिंदे साहेबांनी केलेले आहे.
काय काय कामं केलेले आहे?
त्याच्यामुळे नाही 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 नाही, आमचा आणि devendra fadnavis साहेबांचा काही संबंधच नाही आहे, पण Eknath Shinde साहेब जे ते आमच्यासाठी चांगले आहे.
devendra fadnavis नको? का नको? माझ्यासोबत काय महिला आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमका त्यांना राज्यात मुख्यमंत्री म्हणून कोण पाहिजे आहेत. ताई, काय सांगाल, राज्यात आता निवडणूक झालेल्या आहे, निवडणुकीमध्ये भाजपचे जास्ती जागा आहेत, पण मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला कोण पाहिजे?
Eknath Shinde.
काय असं काय कारण आहे?
एवढ्या दिवस आम्ही मतदान करतो, 25-30 वर्ष झाले आम्हाला आतापर्यंत कोणी काही मदत दिलेली नाही. यांनी आम्हाला लाडकी बहीण मानलं म्हणून आम्ही यांना मतदान दिले.
का तुम्ही हा?
सांगितलं मी, आम्ही सांगितलं ना आधीच की आम्हाला Eknath शिंदेजीच पाहिजे, कारण त्यांनी आमच्यासाठी खूप केलेलं आहे आजपर्यंत, तर आताही आम्हाला तेच पाहिजे, तेच मुख्यमंत्री पाहिजे आम्हाला.
काय काय बोलता ताई तुम्हाला?
आम्हाला तेच पाहिजेत. हा, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेच पाहिजेत, का तर त्यांनी सुविधा भरपूर.
त्यांनी कधी 10 रुपये मदत केलेली नाही आम्हाला.
फडणवीस साहेब नको?
हा नाही, आता ते सगळे आहेत तसं म्हणणं नाही, पण आमच्यासाठी सुविधा भरपूर सामान्य माणसासाठी भरपूर केली ते.
राज्याचे मुख्यमंत्री कोण व्हावा या संदर्भातील कल्याण डोंबिवलीचे जे नागरिक आहे यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. Eknath Shinde मुख्यमंत्री व्हावे अशी जी कल्याण डोंबिवलीची पब्लिक आहे त्यांची इच्छा आहे. मिथिलेश गुप्ता, Mumbai Tak, कल्याण.